ए आचारसंहितेचा कॅमेरावाल्या, मी काय म्हणलेलं नाही, एक शब्द मी बोललेली नाही, लोक बोललेली आहे. मी काय बोलले का? एक शब्द मी बोलले नाही. फडणवीस साहेब गृहमंत्री आहेत हा, आणि मग त्यांनी का लक्ष द्यायचं नाही? तर त्यांचं लक्ष कुठं आहे? त्यांचं लक्ष कुठं आहे? एक नंबर आहे. अरे जिगर आहेस रे वाघा तू, जिगर आहेस. उद्या काहीतरी इकडं पालकमंत्र्याची सभा विवाह आहे म्हणे. आता ही तो पंचायत समितीच्या सभेला जर पालकमंत्री येतोय, अरे उद्या काय तू गणेश मंडळाच्या अध्यक्षाच्या निवडीला बी येतो का काय? ए दादा, अरे गप की, अजिबात आवाज वाढवायला जाऊ नको. काय एक उमेदवार निवडून येऊ द्या रे, एक उमेदवार निवडून येऊ द्या. आतून माझ्याकडे लय बोलायला, आता बोलायला जात नाही मी, ही लय कॅमेरा लावून बसले माझ्याकडे. आमचा अतुल भाऊ ये बाबा. आमचा संजय पोळ कसले वागायचे. इथली सभा कशी झाली हे खबरे हो, नीट रेकॉर्ड करा रे.
सोलापुरात सुषमा अंधारे यांचा स्फोटक सवाल, अजितदादांचा अपघात की घातपात? सोलापूरच्या राजकीय मैदानात काल वातावरण अक्षरशः तापलं, जेव्हा ठाकरे गटाच्या उपनेत्या सुषमा अंधारे यांची प्रचार सभेतून थेट मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर जोरदार हल्लाबोल केला. जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीच्या प्रचारासाठी घेतलेल्या सभांमध्ये अंधारे यांनी केवळ स्थानिक मुद्देच नव्हे तर राज्यातील मोठ्या राजकीय प्रश्नांनाही हात घातला. बंदी घातलेलं विमान, अजितदादांचं टीका. सभेत बोलताना सुषमा अंधारे यांनी अजित पवार यांच्या विमान दुर्घटनेबाबत गंभीर संशय व्यक्त केला. त्यांनी थेट प्रश्न उपस्थित केला की आंतरराष्ट्रीय उड्डाण नियामक मंडळानं एक वर्षापूर्वी बंदी घातलेलं विमान अजितदादांच्या प्रवासासाठी कसं वापरलं गेलं? अंधारे म्हणाले की अजित पवार हे स्वतःच्या सुरक्षेबाबत अत्यंत जागरूक होते. दादा इतके काळजी घेणारे असताना ते अशा विमानात बसतील यावर विश्वास बसतो का? या वक्तव्यामुळं सभेत एकच खळबळ उडाली. जर लोक अजित पवार यांच्या मृत्यूबाबत घातपाताचा संशय व्यक्त करत असतील तर भाजपला एवढा राग का येतो? या विधानानं राजकीय वातावरण आणखी ढवळून निघालं. सभेत अंधारे यांनी पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्यावरही टीका केली.
सोन्यासारखा माणूस गेला आणि काय राजकारण आणि काय प्रचारात बोलावं आपण, एवढा मोठा माणूस गेला. दादा हो, एक वर्षापूर्वी बंदी घातलेलं विमान होतं, त्या विमानात दादा बसले. विशेष त्या विमानाचे पायलट ऐन वेळेला बदलले गेले. अचानक दोन नवीन पायलट आले. ती काही रिक्षा होती काय की चलत चलत मला कटाळा आलाय तू चलव रिक्षा म्हणायला? विमान चलवायचं होतं, पण अशा विमानामध्ये दोन पायलट अचानक बदलले गेले. का बदलले गेले, कशासाठी बदलले गेले, त्याची कल्पना दादांना होती का? काही उत्तर नाही. तिसरं, विमानतळावर दादा कोणत्या गाडीने आले, दादांना सोडायला कोण आलं होतं, नेमके दादा सीसीटीव्हीच्या फुटेजमध्ये का दिसत नाहीत विमानात बसताना, काहीच आपल्याला कळत नाही.
मग चौथा प्रश्न, ते म्हणतात की 6 लोक विमानात होती, मग 5च डेड बॉडीज कशा मिळाल्या? 6वी डेड बॉडी कुठे आहे? काहीच उत्तर देत नाहीत ते. मग आपण सातवा प्रश्न त्यांना विचारतोय की अरे दादा, तुम्ही म्हणलात की घड्याळावर ओळखलं, घड्याळ कुठे आहे? मग आपण पुढचा प्रश्न विचारतोय की तुम्ही म्हणालात की व्हिजिबिलिटी नव्हती. व्हिजिबिलिटी नव्हती म्हणजे काय? धुकं होतं आणि स्पष्ट दिसत नव्हतं. आणि जर स्पष्ट दिसत नसेल तर साधारण 1000 मीटर म्हणजे साधारणतः 1 किलोमीटर पेक्षा जास्त अंतरावर असणाऱ्या सीसीटीव्ही मध्ये विमान घिरट्या घालताना स्पष्ट कसं दिसतं? धुक्यात तर दिसलं नाही पाहिजे. आणि समजा धुकं आहे असं म्हणत असाल तर मग या धुक्यामध्ये या विमानाला खाली उतरायची कमांड कुणी दिली? फार महत्वाचे प्रश्न आहे आणि या प्रश्नांची उत्तरं मिळत नाहीत. उलट असे प्रश्न जेव्हा दादांवर प्रेम करणारा प्रत्येक माणूस, पक्ष कुठलाही असू दे, पक्षाचा मुद्दाच नाही इथे, कारण दादा एका कुटुंबाचा माणूस नाही, दादा ती राज्यासाठीची असेट होती. ते म्हणतात ना, लाख जावं पण लाखाचा पोशिंदा जगो, तशी ती राज्याची असेट होती. आणि या व्यक्तीबद्दल प्रश्न विचारण्याचा अधिकार महाराष्ट्रातल्या प्रत्येक माणसाला आहे. पण आपण जेव्हा प्रश्न विचारतोय तेव्हा त्याची उत्तरं खरं तर त्या विमान कंपनीच्या लोकांनी दिली पाहिजे, त्या उड्डाण नियामक संस्थेने दिली पाहिजे. पण उत्तर कोण देते आपल्याला? उत्तर कोण देते दादा? भाजप देते. संबंध आहे का? फळ हा बघा, अहो आजोबा, गाव खेड्यातल्या माणसांना कळायला लागलं हे का, त्यांचा काय संबंध आहे? आपण शंका व्यक्त केली की दादाचा घातपात झालाय का, ह्यांना राग यायचं काय कारण आहे? का भाजप मध्येच उठून बोलायला लागली? का भाजप बोलतेय मध्ये? दादा हो, मी अत्यंत गांभीर्याने हे नमूद केलं पाहिजे, हे असलं रक्तरंजित राजकारण महाराष्ट्रात कधी नव्हतं. हे गांभीर्यानं नमूद केलं पाहिजे की अशा पद्धतीने जर एवढी चांगली चांगली माणसं अशी घातपातात जर जायला लागली तर राजकारणाचं काय होईल? हे का होतं? हे कसं होतं? हे अमर्याद सत्तेमुळे होतं का? अमर्याद सत्ता येते कशी? एका एककातनं दुसरा एकक तयार होतो का? छोटा एकक ग्रामपंचायत, ग्रामपंचायतीनंतर पंचायत समिती, पंचायत समिती झाले जिल्हा परिषद, जिल्हा परिषद झाले की विधानसभा, एकेका एकेकाला सत्ता हस्तगत होते. मग विधानसभेत जास्तीचे आमदार मिळतात. ए दादा, अरे गप की, अजिबात आवाज वाढवायला जाऊ नको, कायला उगाचच काहीतरी करते. सत्ता अमर्याद मिळते. अमर्याद सत्ता मिळाली की मग माणसं एकमेकांना ब्लॅकमेल करायला लागतात. अमर्याद सत्ता मिळाली की मग माणसं ब्लॅकमेल करून करून पक्षात आणली जातात. मग दुसऱ्यांचे पक्ष फोडायचे, मग माणसं पळवायची, अशा सगळ्या भानगडी केल्या जातात. आता तेच चालू आहे. एकेकाला ब्लॅकमेल करायचं आणि पक्षात आणायचं. तुझ्यावर ईडीचा आरोप, चल पक्षात. तुझ्यावर कशाचा देशद्रोहाचा आरोप, चल पक्षात. तू दाऊदचा हस्तक, चल पक्षात. आणि पक्षात गेला की स्वच्छच माणूस, निर्मळच माणूस. हे असं कसं होतंय?
पण ह्यांना कुणी प्रश्नच विचारत नाही. आपण पोलीस स्टेशन, पूर्वी आपण पोलीस स्टेशन मध्ये गेलो की आपली तक्रार लिहून घ्यायची. आता पोलीस स्टेशन तक्रार लिहून घेत नाही. आता आमदारानं सांगितल्यावर तक्रार होते. आमदारानं सांगायचं, मंत्र्यानं सांगायचं, पालकमंत्र्यानं सांगायचं की तक्रार होणार आहे का नाही, मग तक्रार होणार. मग आम्ही न्याय कुणाकडे मागायचा? हे कशामुळं? तर हे अमर्याद सत्तेमुळं. अमर्याद सत्ता कुणी दिली? तुम्ही दिली का? बघा, तुम्ही दिली असेल तर. मशीननं दिली का तुम्ही दिली? तुम्ही ठरवा. पण जर तुम्ही दिली असेल तर मग तुम्ही कशाला बघून सत्ता दिली? मग तुम्ही सत्ता देताना ते म्हणतात की आम्ही मताला 20,000 खर्च केले. मताला 20,000 कुठून आणले त्यांनी? कुठून आले मताला 20,000 रुपये? दारूच्या धंद्यात ना, मटक्याच्या धंद्यात ना, कुठून आले तुमच्या मताला 20,000 रुपये? ड्रग्सच्या धंद्यात ना, 2 नंबरच्या धंद्यात ना. हे सगळे चोर, बदमाश, गुन्हेगार, बलात्कारी, भ्रष्टाचारी सगळे पक्षात घेणार तुम्ही आणि त्यांच्याकडून तुम्ही निवडणुका लढवणार आणि त्या निवडणुकीत काय करणार? लोकांची पक्ष फोडणार. दादा हो, 3 वर्षाचं लेकरू सुरक्षित? 3 वर्षाच्या लेकरावर रेप होतो. अरे ज्या लेकराला राग कळत नाही, लोभ कळत नाही, आपुलकी कळत नाही, असं 3 वर्षाच्या लेकरावर मग पोलीस काय करतात? मागच्या 36 तासामध्ये पुण्यामध्ये, सॉरी हा 36 तासामध्ये 18 लेकरं गायब झाली. छोटे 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 छोटे, कशी काय गायब झाली? कुणी गायब केली? आमचं लेकरू शाळेतून शिकायला गेलं होतं, खेळायला गेलं होतं, मैदानावर खेळत होतं, घरी आलंच नाही. 36 तासात एवढी लेकरं गायब. पोलीस काय करतात? तर पोलिसांचं लक्षच नाही. मग पोलिसांचं लक्ष का नाही? कुठे गेला पोलीस? तर पोलिसावर कंट्रोल करायला जो मंत्री असतो त्या मंत्र्याचं लक्ष नाही. मग मंत्री कोण आहे पोलिसावर कंट्रोल करणारा? तर गृह खातं. मग गृहमंत्री कोण आहे? हे आचारसंहितेचा कॅमेरावाल्या, मी काय म्हणलेलं नाही, एक शब्द मी बोललेली नाही, लोक बोललेली आहे. मी काय बोलले का? एक शब्द मी बोलले नाही. लोकांच्या मनातलं लोकांनी सांगितलं, लक्षात घ्या. कोण आहे गृहमंत्री दादा? फडणवीस साहेब गृहमंत्री आहेत. हा, आणि मग त्यांनी का लक्ष द्यायचं नाही? तर त्यांचं लक्ष कुठं आहे? त्यांचं लक्ष कुठं आहे? एक नंबर आहे. अरे जिगर आहेस रे माझा तू, जिगर आहेस. नाद करा. त्यांचं लक्ष कुठं आहे? लोकांचे पक्ष फोडायचे, लोकांचे घर फोडायचे. बापात लेक नाही, भाऊ भावाला ओळखना, चुलता पुतण्याला ओळखना, आई बाप लेकाला ओळखना. लोकांची पक्ष फोडायचे, लोकांची कुटुंब फोडायचे, लोकांची माणसं पळवायची, सगळं लक्ष त्याच्यातच. कशाला तुमचे प्रश्न सोडवत?
कशाला शेतकऱ्यांच्या प्रश्नांकडे बघते? कशाला इथली शेती मातीचे प्रश्न, इथला शेतकऱ्यांचा प्रश्न, कशाला MIDC, कशावरच त्यांचं लक्ष नाही. दादा हो, तुम्ही विचार करा, 10 वर्षापूर्वी तुम्ही सगळी माणसं, 10 वर्षापूर्वी जर आपण बघितलं तर गावागावातली सगळी माणसं, मग इथला मराठा, साळी, माळी, कोळी, तेली, तांबोळी, आतार, बागवान, सुतार, लोहार, कुंभार, इथला बेरड, बेस्तर, रामोशी, बेलदार, घिसाडी, कैकाडी, कडेकपारी, कुंची कोरवी, चंदनवाला, माकडवाला, अस्वलवाला, सगळीच्या सगळी माणसं गुण्या गोविंदाना गावगाड्यात 18 पगड जातीची माणसं एकत्र राहत होती. होतं का रे हे? हे मराठा ते ओपन कुणी काढले? हे OBC ते ओपन कुणी आणलं? हे हे नव्हतं 10 वर्षाखाली दादा. हे जाती जातीतलं असलं भांडण नव्हतं दादा हो. हे भांडण लावलं कुणी? हे भांडण लावण्याचं पाप केलं फडणवीसांनी. हे भांडण लावण्याचं पाप फडणवीस करतात. माणसं माणसात राहू देत नाही. प्रत्येक गोष्टीमध्ये इंटरफेअर, पोलीस स्टेशन निरपेक्षपणे तक्रार नोंदवून घेत नाही, शेतकऱ्याला आपलं म्हणणं मांडता येत नाही. आणि याच्या आधी आंदोलन करणं आपला अधिकार होता, पण आता आपण आंदोलन करायला लागलो की ते लाठीचार्ज करतात, गोळीबार करतात. मराठ्यांनी आरक्षणासाठी आंदोलन केलं, कर त्यांच्यावर गोळीबार, कर लाठीचार्ज. वारकरी तिकडे आळंदीला गेले, जरा गर्दी झाली, कर त्यांच्यावर लाठीचार्ज. तिकडे त्या कोकणामध्ये लोक आंदोलनाला बसली, कर त्यांच्यावर लाठीचार्ज, कर अश्रुधुराचा वापर. MPSC UPSC ला आपले भाऊ बहीण शिकायलेले जे पुण्याला शिकतात ती लेकरं, अहो आमची जागा वाढ तुम्ही केली नाही, तुम्ही 2 वर्षात भरतीच काढली नाही, आमचं वय चाललंय, आमचा गावाकडचा आमचा शेतकरी बाप ती पैसे देऊन देऊन थकला, आम्ही अभ्यास करतोय, तुम्ही का जागा वाढवल्या नाही? म्हणून पुण्याच्या चौकात सगळी पोरं आली. काय केलं? एका एका पोराला उचलायचं, पिंजऱ्यात टाकायचं, मारायचं, दांडके घालायचे. ही मस्ती कशी आली? ही मस्ती सत्तेमुळे आली. सत्ता कशी वाढली? छोट्या छोट्या एककातनं, ग्रामपंचायत, पंचायत समिती, जिल्हा परिषद असं एकक वाढत गेला. दादा हो, ही मस्ती कशी उतरवता येईल? ही मस्ती याच एककातनं उतरवता येईल. ही मस्ती उतरवायची असेल तर पंचायत समिती, जिल्हा परिषदेला काय निर्णय घ्यायचा तो तुमच्या हातात आहे. मी तुम्हाला अजिबात सांगणार नाही की मशालीला मत द्या म्हणून. काय अजिबात सांगणार नाही. सांगितल्यावर तुम्ही ऐकता होय? आणि तुम्ही लय नातखुळं माणसं आहे, तुम्ही काय माझं ऐकणार आहे का? पण तुम्ही ठरवा, ज्याला आपली कुटुंब एक ठेवायची आहेत त्यानं मशालीकडे यावं, ज्याला कुटुंबा कुटुंबात भांडणं लावून घ्यायची आहेत त्यानं फडणवीसांकडे जा. आपलं काय नाही.
ज्याला सगळ्या लेकी बाळी सगळं सुरक्षित चांगलं कायद्याचं वातावरण पाहिजे की मी माझ्या जिल्हा परिषद प्रतिनिधीला फोन केला की माझा प्रतिनिधी माझा फोन घेईल. अर्ध्या रात्री हॉस्पिटल असेल, पोलीस स्टेशन असेल, आमच्या लेकराबाळांचं ऍडमिशन असेल, कॉलेजचं काम असेल, तहसीलचं काम असेल, इथल्या उपजिल्हा रुग्णालयामधलं सोनोग्राफीचं मशीन काम करत नाही, स्कॅनरचं मशीन काम करत नाही, तिथे आमच्यासोबत प्रतिनिधी व्हावा असं वाटत असेल तर निश्चित मशाल निवडा. पण जर प्रत्येक ठिकाणी तुमची कमिशन द्यायची तयारी असेल तर फडणवीसांकडे जा. आपलं काय म्हणणं नाही. उद्या काहीतरी इकडं पालकमंत्र्याची सभा विवाह आहे म्हणे. आता ही तो पंचायत समितीच्या सभेला जर पालकमंत्री येतोय, अरे उद्या काय तू गणेश मंडळाच्या अध्यक्षाच्या निवडीला बी येतो का काय? हे म्हणलं, अरे असं कधी होतं का वातावरण? एखाद्या चांगल्या शाळेत ऍडमिशन घ्यायचं म्हणलं की आमदाराचं लेटर आणा. कशाचं ऍडमिशन? पहिलीच्या ऍडमिशन आमदाराचं पत्र. अरे पहिलीच्या ऍडमिशनला जर आमदाराचं पत्र, तर नोकरीला काय डोनाल्ड तात्याचं पत्र आणायचं होय? कुणी आणलं हे वातावरण? कुणी केलं हे वातावरण? माय मावल्यांनो, इथल्या आशा वर्कर असतील, इथल्या अंगणवाडी सेविका असतील, इथल्या आर्थिक बचत गटांचा विषय असेल, इथली ही जी आमची तरणी बांड पोरं आहेत, ज्यांचे महाज्योती असतील, सारथी असतील, बार्टी असतील, तिथून अभ्यास करणारे आमचे लेकरं असतील, आमचे कित्येक युवक असतील, या सगळ्यांच्यासाठी निर्णायक विधायक दिशा दाखवायची असेल, शिवसेना म्हणजे ओपन किचन आहे. आमच्याकडे जे शिस्त ते दिसतं. आम्ही कपटी आणि पाताळ यंत्री राजकारण करत नाही. आम्ही अशा पद्धतीने आम्ही निरळ्या छातीनं वार करणारी, वार झेलणारी माणसं आहोत. आम्ही अशा पद्धतीचं कपटी राजकारण कधी कुणावर केलं नाही. मला विश्वास आहे, मला खात्री आहे, गेली असंख्य वर्ष या भागातली ग्रामपंचायत ठाकरेंची ग्रामपंचायत म्हणून ओळखली गेली. ठाकरेंनी तो ओळखली. मला विश्वास आहे की लोक म्हणाले, अहो मशाल संपली, ठाकरे संपले, पण ठाकरे संपत नसतात दादा, ठाकरे कधीच संपत नसतात. आम्ही राखेत उभे राहिलो. फडणवीसांनी आमच्यासोबत कपट कारस्थान केलं. आमच्याशी लढता येत नाही म्हटल्यावर आमचा पक्ष फोडला. पवार साहेबांशी लढता येत नाही म्हटल्यावर पवार साहेबांचा पक्ष फोडला. लोकांचं फोडाफोडीचं राजकारण सुरू केलं. अरे चितेची राख जिथं शांत झाली नाही, चितेची राख शांत व्हायच्या आधी तुम्ही सत्ता पाठ मांडायला लागलात. आणि विशेष म्हणजे अस्थि कलशाचं मार्केटिंग करता. लाजा वाटल्या पाहिजे त्यांना. हे अशा पद्धतीने मड्यावरचं राजकारण कधी कुणी बघितलं नव्हतं. हे राजकारण हा गलिच्छपणा, इथं फडणवीसांनी ही गलिच्छ संस्कृती रुजवली. पण दादा हो, अशाही परिस्थितीत एकही रुपया खर्च न करता मला आनंद आणि अभिमान आहे माझ्या सगळ्या निष्ठावंत मावळ्यांचा, माझ्या सगळ्या निष्ठावंत शिवसैनिकांचा, ज्यांनी एक रुपया घेतला नाही, पदर मोड करून पदरची भाकर बांधून इथे प्रचार केले आणि काहीच आपल्याकडे नसताना आपण लोकसभेत 9 खासदार निवडून आणले, विधानसभेत 20 आमदार निवडून आणले. ज्या मुंबईमध्ये आपले 58 नगरसेवक गेले होते तिथे आपण 65 पुन्हा नवे आणले. का का करू शकलो आपण? कारण गेल्या 5-7 वर्षात प्रत्येकाने दल बदलला, पक्ष बदलला, इमान बदललं. आम्हाला याच्यासोबत जायचं नाही, त्याच्यासोबत जायचं नाही म्हटले, पण युत्या आघाड्या केल्या. पण शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आजही सत्व आणि तत्व बाळगून आहे. आम्ही सत्व बाळगलं, आम्ही तत्व बाळगलं. आम्ही सत्तेसाठी कुणासमोरही हाजीजीजी करणार नाही, लाचारी जी हुजुरी करणार नाही. आम्ही आमची बांधिलकी ही सत्तेशी नाही, आमची बांधिलकी ही आमच्यावर प्रेम करणाऱ्या, आमच्यावर विश्वास दाखवणाऱ्या तमाम निष्ठावंत शिवसैनिकांशी आमची बांधिलकी तुमच्याशी आहे. ते तुम्हाला माहित आहे काय गालिबचा शेर आहे बरं का? काय गालिबचा शेर माहिती आहे का? कुछ किया करो, कुछ किया करो, कुछ कुछ किया करो, कुछ किया करो, और कुछ नहीं कर सके तो अपना ही पाजामा फाड़ के फिर उसे सिया करो, पर कुछ किया करो, कुछ किया करो, कुछ किया करो. काय धंदा चाललाय? अरे काहीतरी माणूस जीव तुडून सांगायला का, असं थोडीच असतंय. तर दादा हा तो आपला विषय चालला होता. तर ती माझं काही टॉप आणि डबल टॉप टाकणंच झालं नाही. पण टॉप आणि डबल टॉप टाकल्यावर भल्या भल्याला धाप लागेल एवढी नक्की. पालकमंत्रीचं काय ती नंतर बघू, आता त्याच्यावर कायच बोलत नाही, कायच नाही. मागच्या वेळेला काहीतरी मला तुम्ही माझ्यावर कसल्या कोट्या करताय, मी सरपुरती मागे लागली तर भल्या भल्याला अंधार येईल, मी एवढं मागे लागले, माझा नाद करायचा नाही. पण दादा हो, तुमच्या तुमच्यात काही मनमुटाव असते, मी समजू शकते. आपल्या आपल्यात छोटं मोठं कलगी तुरा असतोय. ह्यानं माझा फोटोच टाकला नाही, तिनं मला रॅलीतच बोलावलं नाही, ह्यानं माझं फुट नावच घेतलं नव्हतं आणि त्यानं मला का सभेला बोलावलं नाही. हे तुमचं सगळं जे काही आहे की नाही ती आता जरा जरा झाकली मुठ लाखाची ठेवा, थोडस 5 तारखेपर्यंत कळ सोसा. आता तुमच्यातलं कसलंच हिवदावं काय बाहेर काढू नका. आता 5 तारखेपर्यंत तुम्हाला 7 तारखेपर्यंत काय सुट्टी नाही. 7 तारखेपर्यंत एक आणि एकच गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची, काय? आणि दुसरं काय की निष्ठेचं नाव तिकडे संजय राऊत, इथं सोमनाथ राऊत. विषयच नाही दुसरा काय. हा, आपल्याला बाकी काय नाही, विषय कट सुरत बट, बाकीचं काहीच बोलायचं नाही आपल्याला. मला तुमच्या त्या तांत्रिक गोष्टीत जायचं नाही. मशीनवर एवढ्या नंबरला बटन आहे तेवढ्या नंबरला अजिबात नाही. मशीन बघायची, मशाल बघायची, शिक्का हाणायचा बस. किती का नंबरला येईल मशाल, मशीन बघायची, मशाल बघायची, शिक्का हाणायचा. आणि होय, मी आधीच सांगायला 500 रुपये 1000 रुपये आपल्याकडे नाही. अजिबात नाही. कुठून द्यायचे, कुठनं द्यायचे 500 1000 रुपये? आणि तुम्हाला काय वाटतंय जे 1000 रुपये मताला देते ती काय बराचशी खंडायला चाललंय? होय, अजिबात नाही. अरे मटक्याचे आटे, दारूचे धंदे, एकाकडे छक्का, दुरीकडे सत्या, तुरीकडे तात्या, साहेबाकडे नका.
थोडं थोडं गणित येते बरं का मला बी. ओपन जीव देणार, क्लोज झोपू देणार, आणि संसार उद्ध्वस्त झाले केले का हो? एक लक्षात घ्या, संपर्क प्रमुख महिला आली आहे आणि महिला महिलेचं दुःख चांगलं समजू शकते, उत्तम घराचं व्यवस्थापन करू शकते. सोलापूरची घरीच बसवून दाखवेल. उद्धव साहेबांना शब्द दिलाय, घरीच बसवून दाखवेल. आणि म्हणून जर तुम्हाला विजयाचा शकून करायचा असेल की ताई आलाय तर तुमचा मान ठेवणार आम्ही, तर तो मान एवढा ठेवा दादा हो. मी तुमची बहीण आहे, मी तुमची लेक आहे, मी तुमच्यापैकी एक आहे. मला फक्त तुमचं एक मशालीचं मत पाहिजे आणि इथून सोमनाथ राऊतला गुलाल लागला पाहिजे. लक्षात ठेवा, त्यांचे किती बी उमेदवार, त्यांनी म्हणलं की नाही काय तुमचा एकच, माझा एक उमेदवार निवडून येऊ द्या रे, एक उमेदवार निवडून येऊ द्या. आतून माझ्याकडे लय बोलायला, आता बोलायला जात नाही मी, ही लय कॅमेरा लावून बसले माझ्याकडे. दादा हो, मला एक गोष्ट कळतेय, या गावचा कुठलाही प्रश्न, मग तो MIDCचा प्रश्न असेल, तो रस्त्याचा विषय असेल, तो पथदिव्याचा विषय असेल, वॉटर मीटर गटर असेल, किंवा आमच्या बायकांची सुरक्षा असेल, बायकांशी संवाद असेल, छोट्या पातळीवर ग्रामीण पातळीवरचे आर्थिक गटबांधणी असेल, या प्रत्येक गोष्टीसाठी इथे तुमच्या बचत गटांचे महासंघ असतील, त्या महासंघांच्यासाठीचे यशदासारख्या ठिकाणचे प्रशिक्षण असतील, त्या प्रत्येक गोष्टीसाठी मी हे का बोलू शकते? Because Sushma Andhaare work as a officer. मी पिवळ्या दिव्याच्या गाडीत फिरून आले बरं का, अधिकारी पदावर काम केलंय मी. हा, तेव्हा मला काय कोण असं मग असंच काय आम्ही धोत्रावर इन करत नाही, लोक तर डोक्याला गोड तेल लावत नाही. अभ्यास करून बोलतेय आणि एकदम पोटतिडकीने बोलतेय. दादा हो, तुमच्या प्रत्येकाच्या हाकेला ओ द्यायची तयारी माझी असेल. तुम्ही एकदा मला साथ द्या, मी 5 वर्ष तुमच्या सोबत राहील आणि ताकदीने राहील. कुणाचंही तुमचं कुणाचंही हॉस्पिटलचं काम असू दे की पोलीस स्टेशनचं काम असू दे की कुठलंही काम असू दे, आणि it doesn't matter किती सीट आल्या, ही गोष्टच मॅटर करत नाही किती सीट आल्यात. ती जी आलेली निवडून आलेली सीट आहे त्या सीटने, त्या प्रतिनिधीने त्या भागाला जर न्याय दिला नाही ना, तर पुन्हा तुमच्याकडे कधी मी मत मागायला येणार नाही. पण विश्वास देते की माझा उमेदवार हा ताकदीने तुमच्यासोबत असेल. अहो बघा, अहो बघा कसला दिसता भाऊ आहे आमचा.
हा हो का, ती शिरतकुळी लगेच लागलाय. बघा, असली माणसं कुपोषित माणसं नाही. आमचा अतुल भाऊ हे बघा, आमचा संजय पोळ, कसले वागायचे हे? अरे पक्षाने प्रामाणिकपणे सांगते, पक्षाने एक रुपया दिलेला नाही उमेदवारांना, पक्षाने एक रुपया खर्च केला नाही. ताकदीने आणि इमानदारीने लढणारी सगळे या दादा बरा या, ही सगळी त्या सगळी या पोहोचाली, ही सगळी माणसं ताकदीने लढणारी.
तुमच्या सगळ्यांची साथ हवी आहे. दादा हो, आम्ही इमानदार आहोत, आम्ही शब्द देतोय आणि ठाकरेंचा शब्द म्हणजे पत्थर की लकीर आहे. ज्या ठाकरेंनी कोरोनाच्या काळात एकही जीव, प्रत्येक जीवासाठी जी धडपड केली, ज्या ठाकरेंनी कोरोना काळात आपल्याला कोविडमध्ये आपल्याला रेमडेसिवीर मिळावं, ऑक्सिजन बेड मिळावा, वेळेवर औषध मिळावं यासाठी धडपड केली, प्रयत्न केले, त्या ठाकरेंना फक्त त्या ऋणातनं ज्याने आपले आप्त नातेवाईक आज आपण मोकळा श्वास घेऊ शकतोय, त्या महामारीतनं आपण बाहेर येऊ शकलो, त्याचं कारण ठाकरेंचं नियोजन होतं. त्या ऋणातनं एकदा उतराई व्हायची संधी द्यावी आणि या पंचायत समितीला, या जिल्हा परिषदेला आपण आम्हाला कौल द्यावा. इथून सोमनाथ राऊत मशाल या चिन्हावर लढत आहे. येणाऱ्या 7 तारखेला आपण मशाल चिन्हाला नक्की न्याय द्याल. काय चिन्ह आहे आपलं? काय चिन्ह आहे आपलं? काय चिन्ह आहे? काय चिन्ह आहे? कळलं का? झाडाला बोलावलेली गर्दी नाही. आणि हो, इथली सभा कशी झाली हे खबऱ्या हो नीट रेकॉर्ड करा रे, कारण माझं कायम म्हणणं आहे, खबऱ्यांचं अर्थकारण काय नाही 5-25 एकरच्या ऊसाचं नसतंय. खबऱ्याचं अर्थकारण बिचारा हा बिर्याणी आणि 90 पुरता असतंय. हा, त्यामुळे खबऱ्या हो बिलकुल भाषण रेकॉर्ड करा. उद्या तुमच्या मंत्र्याला ऐकवा, काय बोलली काय नाही, काय काय सगळं ऐकवा, व्यवस्थित ऐकवा, काय सुद्धा चुकवू नका. आणि तरीही खबऱ्यांच्या, नेत्यांच्या, कार्यकर्त्यांच्या कुणाच्याही भावना दुखावल्या असतील तर यापैकी त्या तमाम लोकांची ज्यांच्या चुकून माकून भावना दुखावल्या, वाईट वाटलं, राग आला, उपमर्द झाला, त्या सगळ्यांची, विरोधकांची, नेत्यांची, त्यांच्या कार्यकर्त्यांची, त्यांच्या खबऱ्यांची, ह्याच्यापैकी एकाची सुद्धा माफी अजिबात मागणार नाही. कारण बोलून शब्द बदलायला मी काही देवेंद्र फडणवीस नाही, मी ठाकरेंची शिलेदार आहे. प्रत्येक शब्दावरती ठाम आहे. ताकदीनं आपण तुमच्या सोबत राहाल आणि येत्या 7 तारखेला मशाल या चिन्हावर शिक्कामोर्तब करून सोमनाथ राऊत यांना प्रचंड मताने इथं विजयी करा. आज ह्यो दादा लई इथं कॅमेरा लावून उभा राहिलाय, पण विजयाच्या गुलालाच्या सभेमध्ये आपण ह्याला बी स्टेजवर उभा करूया. थांबते, रजा घेते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तुम्ही पाहत आहात VISTA NEWS Marathi.